हॅलो, आपण काळांच्या रचना कशा केल्या जातात याबद्दल शिकायला सुरुवात केलेली आहे. यातला एक व्हिडिओ म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्सचा तुम्ही पाहिला असेलच. आता या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या पुढचा काळ म्हणजे जो Present Continuous Tense आहे तो डिस्कस करायला आपण चालू करतो आहोत. सो काळ आहे Present Continuous Tense आणि नेहमीप्रमाणे आपण पहिल्यांदा युजेस पाहणार आहोत की नेमका वापर कुठे केला जातो, कशासाठी करायचा. कारण जोपर्यंत आपल्याला वापर का करायचा हे कळत नाही, नुसते स्ट्रक्चर पाठ करण्यात, या स्ट्रक्चरवरून नुसती वाक्य तयार करणं हा आपला हेतू नाहीये. आपल्याला या काळाचा वापर योग्यरित्या कुठं करायचा हे कळल्यानंतर मग आपण आठवी नववी दहावीमध्ये रिपोर्ट रायटिंग, अकरावी बारावीमध्ये त्याच्यानंतर लेटर रायटिंग आहे, स्पीच रायटिंग आहे, ह्या जे रायटिंग स्किल्स आहेत त्या रायटिंग स्किल्समध्ये सुद्धा आपल्याला योग्य प्रकारे काळांचा वापर करता येणं अपेक्षित आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून या व्हिडिओजकडे तुम्ही पाहणं अपेक्षित मला आहे असं मला वाटतं. आता आपण चालू करूयात Present Continuous Tense. Present Continuous Tense याचा पहिले दोन युजेस आपण पाहणार आहोत. पहिला यूज जो आहे तो सगळ्यांना माहिती असलेला, तो म्हणजे की वर्तमान काळात सध्या चालू असलेली क्रिया, सध्या सुरू असलेली क्रिया दाखवण्यासाठी आपण Present Continuous Tenseचा वापर करतो आहोत. आता दुसरा आणखीन एक वापर, सध्या चालू असलेली क्रिया म्हणजे मी आत्ता शिकवत आहे, तर I am teaching right now. So आत्ता चालू असलेली क्रिया, तुम्ही आत्ता शिकत आहात, you are studying right now, you are listening right now. So आत्ता चालू असलेली क्रिया, या घडीला चालू असलेली क्रिया सांगायची असेल आपल्याला तर आपण Present Continuous Tenseचा वापर करणार आहोत. शिवाय तुमच्या आयुष्यात एखादी गोष्ट आत्ता चालू असेल, उदाहरणार्थ I am being a student now, आत्ता मी एक विद्यार्थी आहे, किंवा I am being a teacher now, आत्ता मी एक शिक्षक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या आयुष्यात चालू असलेल्या घटना यांचा जर थर्ड किंवा हेलिकॉप्टर व्ह्यू म्हणूयात आणि ते तुम्ही आत्ता काहीतरी करत आहात. फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादी कादंबरी लिहायला घेतलेली असेल, so I am writing a novel right now. So मोठा काळ आहे ना हा, नॉव्हेल लिहिण्याची प्रक्रिया चालू आहे. आत्ता कदाचित तुम्ही वही पेन घेऊन, कागद पेन घेऊन लिहित नाहीये novel, but you are in the process. So तुमची प्रक्रिया चालू असेल तर आपण कुठला काळ वापरतो आहोत? Present Continuous Tense. हा पहिला यूज झाला. त्यानंतर दुसरा यूज जो आहे तो आहे फ्युचर प्लॅनिंग. फिक्स्ड काही प्लॅन असेल तुमचा जनरली तर आपण हा काळ वापरू शकतो. तुम्ही म्हणाल सर काळ तर प्रेझेंट आहे पण फ्युचर शब्द कुठून आला? तर आपल्याला हे खूप ठिकाणी फ्युचर टेन्स शिकताना खरं तर पाहायचं आहे की फ्युचरबद्दल बोलण्याचे वेगवेगळे इंग्रजीमध्ये प्रकार आहेत, त्यामुळे बऱ्याचदा फ्युचर हा सेपरेट टेन्स असाही कन्सिडर केला जात नाही. For example, I am going to Pune tomorrow.
मी उद्या पुण्याला जाणार आहे. आता याच्यामध्ये खरं तर हा काळाचं स्ट्रक्चर कुठलं आहे? प्रेझेंट कंटिन्युअसचं आहे. आपण पाहणार आहोत थोड्याच वेळात स्ट्रक्चर. पण बोलतोय कशाबद्दल? उद्याबद्दल बोलतोय, भविष्याबद्दल बोलतोय, उद्याचे प्लॅन्स आपण सांगतो आहोत. त्यामुळं आपण हे लक्षात घ्यायला हवं की भविष्याबद्दल बोलत असताना सुद्धा या काळाचा, विशेषतः प्लॅनिंग सांगत असताना आपल्याला या काळाचा अतिशय छान पद्धतीने वापर करता येतो. I hope तुमच्या डोक्यात युजेस फिट झाले असतील. खरं तर फिट नाहीत, सुरुवातच आपण केलेली आहे. आपण काय करूयात, स्ट्रक्चर पाहूयात आणि काही उदाहरणं वाक्य घेऊयात, म्हणजे हे युजेस सुद्धा कसे केले जातात हे लक्षात येऊ शकेल. पाहूयात पहिल्यांदा स्ट्रक्चर. याचं जे स्ट्रक्चर आहे ते अतिशय सोपं आहे. एस म्हणजे सब्जेक्ट प्लस टू बी चे रूप plus V four plus object. आता काय, एस म्हणजे सब्जेक्ट कळलेला आहे, व्ही फोर म्हणजे तुम्हाला माहिती आहे V plus I N G. काही ठिकाणी व्ही फोर शब्द वापरतात, मी जनरली हाच प्रेफर करेन, पण तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं म्हणून व्ही फोर म्हणूयात आपण. व्हर्बला I N G प्रत्यय आपल्याला लावायचा आहे. ओ म्हणजे ऑब्जेक्ट, नेहमीसारखं तेही ऑप्शनल आहे, प्रत्येक वाक्यात ऑब्जेक्ट असेलच असं नाही. पण बेसिक स्ट्रक्चर काय आहे? Subject plus to be plus V four आणि ऑब्जेक्ट गरज असेल तर. आता हे टू बी फक्त मी लिहिलेलं आहे, पण नुसतं टू बी नाहीये, तर टू बी ची वर्तमान काळातली रूपं आपल्याला घ्यायची आहेत. ती कोणती आहेत? तर एम किंवा is <clears throat> किंवा आर. हा काळ समजून घेण्यापूर्वी, हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी जर तुम्हाला टू बी या क्रियापदाबद्दल माहिती नसेल किंवा त्याच्याबद्दल काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही पहिल्यांदा मी डिस्क्रिप्शनमध्ये टू बी या व्हर्बचा एक बेसिक अंडरस्टँडिंगचा व्हिडिओ केलेला आहे, तो आधी पाहून घ्या. तो नाही समजला तर बऱ्याचदा आपल्याला हा काळ समजताना, याचा वापर करत असताना अडचणी येऊ शकतात, कारण सातत्यानं आपल्याला टू बी ची रूपं या काळामध्ये वापरावे लागणार आहेत. इथं टू बी हे आपलं हेल्पिंग व्हर्ब आहे, दोन व्हर्ब आहेत इथं. हे जे आहे हे व्ही फोर जे आहे ते मुख्य क्रिया दाखवणारं व्हर्ब, म्हणून याला आपण काय शब्द वापरतो? Main verb. आणि त्याच्यानंतर हे बी हे पण एक क्रियापद आहे ना आपलं. हे टू बी का लावलंय मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय, पुन्हा एकदा रिपीट करतो. To play, to watch, to sing, to dance, तसंच टू बी. या बी याचा अर्थ काय असतो? असणे. आणि ह्याला आपण काय म्हणतो आहोत? हेल्पिंग व्हर्ब असा शब्द वापरतोय, सहाय्यकारी क्रियापद, मदत करणारं क्रियापद. मराठीत पण आहे हे. उदाहरणार्थ मी आत्ता शिकवत, चालेल का एवढंच वाक्य रे? काय म्हणावं लागेल मला पुढं? करा बरं पूर्ण वाक्य. करेक्ट, मी आत्ता शिकवत आहे. क्रियापद कोणतं? तर आपण मराठीमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे की इथेही दोन प्रकारची क्रियापद आहेत. शिकवत, शिकवण्याची क्रिया मुख्य चालू आहे आणि वाक्य पूर्ण करण्यासाठी म्हणून आहे या शब्दाचा आपण, या सहाय्यकारी क्रियापदाची आपण काय घेतलेली आहे, मदत घेतलेली आहे. तशाच पद्धतीने इथं मुख्य क्रियापद कोणतं आहे आपलं? मुख्य क्रियापद एक असतं आणि सहाय्यकारी क्रियापद असतं. ही थेरी झाली. आता आपण काय करणार आहोत, थोडी वाक्य बघायला लागूयात, म्हणजे हा काळाची क्लॅरिटी सुरू यायला सुरुवात होईल. दहा टक्के जरी कळलं असेल तरी इनफ आहे. इथून पुढे आपण नव्वद टक्के कसं कव्हर करायचं ते पाहूयात. स्ट्रक्चर इथं पण बाजूला मी लिहून ठेवतो, S plus to be plus V four plus object. आता सब्जेक्ट आपल्याला माहिती आहे. मी पुन्हा एकदा सूचना देईन, सब्जेक्ट बद्दल माहित नसेल, व्हर्ब बद्दल माहित नसेल, ऑब्जेक्ट बद्दल माहिती नसेल तरी सुद्धा याचाही सेपरेट व्हिडिओ आहे सब्जेक्ट व्हर्ब ऑब्जेक्टचा, तो सुद्धा पाहून घ्या. कारण बेसिक नसेल तर म्हणजे खालची पायरी चढलेली नाहीये आणि चार पायऱ्यावर आपण उडी मारायला लागलो तर पडणारच आहे. त्यामुळे पहिल्यांदा subject verb object, first person, second person, third person आणि टू बी असे तीन व्हिडिओची लिंक टाकतोय, ती आधी पहा. ते जर तुम्हाला जमत असेल तर मग बिनधास्तपणे हा व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा, सो सब्जेक्ट आपण घेऊयात आय. आता टू बीच्या व्हिडिओमध्ये पण आपण बोललेलो आहोत, आयच्या पुढं आपल्याला टू बीचं रूप लिहायचं आहे. तीन रूप आहेत टू बीची, एम किंवा इज किंवा आर. यातलं कोणतं रूप वापरायचं तर याचा एक छोटासा चार्ट मी बाजूला काढून ठेवतो. फर्स्ट पर्सन मध्ये कोणतं, सेकंड पर्सन मध्ये कोणतं, सिंग्युलरला कोणतं, प्लुरलला कोणतं, हा व्यवस्थित चार्ट आपण घेणार आहोत. Singular, plural, first, second, third. First पर्सनचा करता जनरली I असतो. फर्स्ट पर्सन I असेल तर त्याच्या पुढे आपण वापरतो एम, वी असेल तर त्याच्या पुढे आपण वापरतो आर, त्याच्यानंतर यू असेल तर त्याच्या पुढेही आपण वापरतो आर, प्लुरलचा यू असेल तर त्याच्या पुढेही आपण वापरतो आर, दे असेल थर्ड पर्सन प्लुरल तरी पण काय वापरतोय आपण आर, आणि थर्ड पर्सन सिंग्युलर म्हणजे ही किंवा शी किंवा इट हे असेल तरी पण आपण वापरतो आहोत आर. पण पुन्हा एकदा सूचना, थर्ड पर्सन सिंग्युलर आणि प्लुरलला आणखी करता असतो नाऊन. उदाहरणार्थ सिंग्युलरचं नाऊन असेल तरी सुद्धा, सॉरी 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 इथं माझ्याकडून गडबड झाली, गडबडीत इथं काय वापरतो आपण, इज वापरतो. सो ही, शी, इट आणि सिंग्युलरचा नाऊन असेल तर काय वापरणार आहे आपण, इज. आणि दे किंवा प्लुरलचं नाऊन असेल तर आपण वापरणार आहे आर. म्हणजे काय, I am playing, वीच्या पुढे काय वापरायचं? एम नाही वापरायचं, are. We are playing, you are playing, you are playing, he is playing, she is playing, it is playing, Amit is playing, they are playing. आता प्लुरल नाऊन म्हणजे काय? तर प्लुरल नाऊन म्हणजे अनेकवचनी नाम. म्हणजे अनेकवचनी नाम म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल इंडियन प्लेयर्स, हे काय झालं आपलं? अनेकवचनी नाव झालं. त्याच्यानंतर माय फ्रेंड्स, हे पण थर्ड पर्सनचं प्लुरल नाऊन झालं. गीता अँड सीता दोघी जणी एकत्रित काम करतायत म्हणून ह्या थर्ड पर्सन सिंग्युलरला गेल्या. पण नुसतं गीता असेल तर singular, first third person singular. Geeta and Sita असेल तर थर्ड पर्सन प्लुरल. तर तुमच्या लक्षात येत असेल अशी माझी अपेक्षा आहे. आता आपण वाक्य करायला घेतो आहोत. पुन्हा एकदा सूचना आहे, first person, second person, third person, verb, subject, object आणि बी हे वर्ब पाहून घ्या. सो I to बीचं रूप वापरलं एम, त्याच्यानंतर व्ही फोर, सिम्पल व्हर्बनं आपण सुरुवात करू. प्ले हे व्हर्ब घेतलं तर त्याचं व्ही फोर कसं करतात? प्लेला I N G लावायचा आणि हा झाला त्याचा व्ही फोर, किंवा याला आपण I N G form म्हणूयात. So I am playing. What am I playing? Chess, cricket, badminton, football. तुम्हाला जे हवं ते तुम्ही इथे लावू शकता. I am playing the game of chess. बघा स्ट्रक्चर मी खाली लिहितोय. हा काय झालाय? सब्जेक्ट. हे काय आहे आपलं टू बीचं रूप. हे काय आपलं व्ही फोर आणि हे आहे आपलं ऑब्जेक्ट. या काळाची प्रॅक्टिस करत असताना तुम्ही जेव्हा वाक्य करायला सुरुवात करणार आहात तेव्हा एक सूचना आत्ताच देऊन ठेवतो की कुठलाही काळ असू देत, खाली स्ट्रक्चर लिहायची सवय सुरुवातीला लावायची. किमान एक पन्नास एक वाक्य आपण स्ट्रक्चर लिहून केली की स्ट्रक्चर डोक्यात फिट होतं आणि एकदा स्ट्रक्चर डोक्यात फिट झालं की किमान स्ट्रक्चरनं आपल्याला वाक्य करता येऊ शकतात. त्यामुळं हे काम करायचं आहे. आता अजून एक करता एक दुसरा कुठला तरी घेऊयात. फॉर एक्झाम्पल you करता घेतला. यूच्या पुढं काय आहे आपल्या चार्टनुसार? आर. सो काय लिहिणार? You R. Verb एखादं घेऊयात आपण, कुठलं घेऊयात? बदलूयात आता, प्लेईंग नको, बदलूयात. Singing. You are singing. What am I singing? काय गातोय मी? काहीही तुम्ही लावू शकता. मी लिहितो साधं सोपं पटकन. I we are singing a song. आम्ही एक गाणे गात आहोत. गाणे गाण्याची क्रिया सध्या चालू आहे. पुन्हा एकदा बघा, हे नुसतंच आपल्याला स्ट्रक्चर पाठ करून वाक्यांचा काय म्हणतात लिस्ट करत बसायची नाहीये, सारखी लिस्ट करावीच लागणार आहे, ते ड्रिलिंग करायचंच आहे, प्रॅक्टिस हवीच आहे. पण महत्वाची गोष्ट ही आहे की यांच्या युजेसकडे सुद्धा आपलं लक्ष हवं. अजून एक वाक्य घेऊयात, ही शी इट मध्ये करता घेऊयात. ही काय येणार आहे स्ट्रक्चरनुसार? हीच्या पुढे व्हेरी गुड is. त्याच्यानंतर व्हर्ब बदलूयात आपण, रायटिंग, राईट हे रायटिंग करत असताना ह्याचा ई जो आहे तो निघून जातो. रायटिंग काय? नॉव्हेल लिहू शकता तुम्ही, प्रयत्न करायला हवा. He is writing a novel. सोपं आहे, कळतंय? अजून एक वाक्य घेऊयात, सिंग्युलरचं नाऊन घेऊयात. अमित काय येणार? सिंग्युलर असल्यामुळं सिंग्युलर नाऊन असेल तर त्याच्या पुढे काय येणार आहे? Is. Amit is dancing. Dance, dancing. पुन्हा एकदा हा ई आहे तो ईच्या ई निघून जातो इथला आणि इथं डायरेक्ट डान्सिंग. सो तुम्हाला व्हर्बचे व्ही फोर कसे तयार होतात त्याची एक छान यादी करून ठेवलीत, विशेषतः जे वेगळे व्हर्ब आहेत, अतरंगी व्हर्ब्स आहेत, तर काम सोपं होईल. So Amit is dancing. What Amit is dancing? व्हॉटचं उत्तर आहे का इथं? नाहीये. त्यामुळे या वाक्यामध्ये ऑब्जेक्ट येणार नाही. कुठे नाचतोय हे सांगू शकतो, पण काय नाचतोय, नाचण्याची काय नाचतोय ह्या प्रश्नाचं काही उत्तर असतं का? नाही. त्यामुळे या वाक्यात ऑब्जेक्ट येणार नाही. पण तुम्ही व्हेअरचं उत्तर इथे देऊ शकता, ते ऑब्जेक्ट नसेल मात्र. Amit is dancing on the floor. Okay, simple आहे. स्ट्रक्चर्स बघा आपली आलीत का बरोबर, एकदा चेक करूयात. हा चेक सतत घेत राहायचा. यू हा काय झाला? सब्जेक्ट. त्याच्यानंतर काय पाहिजे आपल्याला? आर हे काय झालं? टू बीचं रूप. सिंगिंग आपल्या मेन व्हर्बचं व्ही फोर म्हणजेच I N G form. आणि what am I singing मिळालं उत्तर ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट शोधण्यासाठी हा सिंपल प्रश्न विचारायचा. व्हर्बला व्हॉट प्रश्न विचारा. What is what are you singing? A song. So उत्तर आपल्याला मिळालं ऑब्जेक्ट. त्याच्यानंतर इथे he is writing a novel. पुन्हा एकदा ही काय झाला? सब्जेक्ट. Is हे काय झालं? To be. Writing हे काय झालं आपलं? मेन व्हर्ब कुठलं आहे? राईट. त्याचं काय झालं? व्ही फोर. आणि नॉव्हेल हे काय झालं आपलं? Object. What is he writing? What writing हा प्रश्न विचारतो ना, काय लिहितोय? अ नॉव्हेल. उत्तर मिळालं. असं उत्तर मिळत असेल तरच ऑब्जेक्ट असतं वाक्यात. आता शेवटचं एकदा एक्सरसाइज करूया. तुम्ही एक्सरसाइज करणार? पॉज करा व्हिडिओ, ट्राय करा. हा केलं बघा. अमित हु is dancing. आपलं मेन व्हर्ब काय आहे? डान्स आहे ना. कोण नाचतंय? अमित. सो हा काय झालाय आपला सब्जेक्ट. सो आणखीन एक ट्रिक, कर्ता शोधण्यासाठी व्हर्ब शोधायचा पहिलं आणि त्याला कोणता प्रश्न विचारायचा? कोण नाचतंय, कोण लिहितंय, कोण गातंय, कोण खेळतंय, who is playing. So who हा प्रश्न आपण विचारतो आहोत. मिळाला आपल्याला सब्जेक्ट. त्याच्या पुढं हे इज हे काय आहे? पुन्हा एकदा टू बीचंच रूप आहे, एम is R मधलं आहे. आता डान्स हे डान्सिंग हे काय आहे? व्ही फोर आहे. आता प्रश्न आहे what Amit is dancing. What या प्रश्नाचं उत्तर मिळतंय आपल्याला इथं? नाही मिळते. त्यामुळे याला अंडरलाईन करून जर तुम्ही ओ लिहिला असेल तर ते खोडावं लागेल, ते चुकीचं आहे. या वाक्यामध्ये ऑब्जेक्ट नाही. अशी काही व्हर्ब्स असतात, त्याच्याबद्दलही एक सेपरेट व्हिडिओ आहे, तोही तुम्ही पाहून घेऊ शकता. पण बेसिक काळ तुमच्या लक्षात आला असेल अशी माझी अपेक्षा आहे. आता आणखीन एक मजा आहे फक्त. हम्म समजा आपण बी हेच व्हर्ब घेतलं, हे आपलं मेन व्हर्ब आहे. या बी या मेन व्हर्ब आहे. अशा वेळेस तुम्ही वाक्य कसं करणार या काळामध्ये? सिंपल आहे बघा. करता घ्या कुठलाही, कुठला घेऊयात, तुम्ही चूज करा, नाव घेऊयात कोणाचं तरी. हम्म तुम्ही तुमच्या मनानं कुठलं तरी नाव घ्या. मी नाव घेतो स्मिता. आता ह्याच्या पुढे काय येणार? एम is R मधलं थर्ड पर्सनचा करता आहे, करता विचारायचा कुठला आहे? Third person. Third person मध्ये सिंग्युलर आहे का प्लुरल आहे? म्हणजे एकवचनी आहे का अनेकवचनी? स्मिता एकच आहे ना, एकवचनी. एकवचनी कर्त्याच्या पुढे काय लिहिलंय आपण नोट केलं असेल तुम्ही, आम्ही अस्मी is, correct. So काय आलं? इज. आता पुढचा प्रश्न, व्हर्ब हवं आहे आपल्याला. काय ठरलंय आपलं? बी हेच मेन व्हर्ब आहे आपलं. मग अशा वेळेस त्यालाच I N G लावावं लागेल. So Smita is being, what is she being? काय आहे ती? A teacher on Teachers Day. Teachers डेच्या दिवशी स्मिता टीचर बनणार आहे, ओके, किंवा हेडमास्टरचा रोल प्ले करणार आहे. सो अशा पद्धतीनं बी हेच जर तुमचं मेन व्हर्ब आलेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला या काळात वाक्य व्यवस्थित करता येतं. बी बद्दलचा तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे क्लॅरिटी आणखी वाढायला सुरुवात होईल. आता थोडीसा एक एक्झरसाइज करूयात आपण. फॉर एक्झाम्पल मी वाक्य देतो, तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा. गीता, ओके, सोडवा तुम्ही माझ्यासोबत वाक्य लिहून सोडवायचा प्रयत्न करा की इथं काय येणार आहे. मी लिहितोय, तुम्ही माझ्यासोबत काम करत असाल अशी अपेक्षा आहे. ओके, ओके, पॉज करा व्हिडिओ, तिन्ही वाक्य सोडवा, बघा जमतायत का. करू डिस्कस. बघा पहिलं, Geeta dot dot walking on the road. Am is are व्यवस्थित वापरता येते का बघायचं आहे आपल्याला. पहिली गोष्ट काय शोधायचं? कर्ता कोण आहे? कोण आहे कर्ता इथं? क्रिया कोण करताय? गीता. तर तो फर्स्ट पर्सन आहे, सेकंड पर्सन आहे का थर्ड पर्सन आहे? फर्स्ट पर्सन म्हणजे बोलणारा स्वतःबद्दल स्वतःचं नाव घेईल का? गीता स्वतःचं नाव घेऊन वाक्य बोलेल का? नाही बोलणार जनरली. म्हणजे बोलली तरी काय म्हणेल? आय गीता असं म्हणून काहीतरी पुढे बोलावं लागेल ना तिला, म्हणजे प्रोनाऊन वापरावं लागेल. इथं काही तसलं वापरलेलं नाही, त्यामुळे गीता हा फर्स्ट पर्सनचा कर्ता नाही. पुढच्याशी बोलताना तुम्ही त्याचं नाव घेता का प्रत्येक वेळेस? नाही घेत. किंवा नाव घेतलं तरी पुढे यू हा काय करता? कर्ता वापरता. त्यामुळं इथं सेकंड पर्सनचा पण गीता कर्ता नसणार आहे, गीता हा थर्ड पर्सनचा कर्ता आहे. आता एक आहे गीता का अनेक गीता आहेत इथं? एका गीताबद्दल आपण बोलतोय. मग आता तुम्ही सांगा थर्ड पर्सन सिंग्युलर, मग अशी चार्ट नोट डाऊन केलाय, कोणतं येईल उत्तर इथं एम is R मधलं? व्हेरी गुड, is येणार आहे. Geeta is walking on the road, simple. पुढचा, Amit and Sumit dot dot playing football. तर पुन्हा एकदा नाव घेतलेलं आहे अमित अँड सुमित. जनरली लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा नाव येईल तेव्हा शक्यतो ninety nine percent of the time कर्ता हा थर्ड पर्सनचा असणार आहे. Ninety nine percent of the time म्हणलेला आहे. काही एक्सेप्शन्स आहेत बीच्या व्हिडिओमध्ये बघा ती. आता अमित अँड सुमित थर्ड पर्सनचा आहे म्हणूयात आपण, ते तीन, मग फर्स्ट पर्सन का आपलं सॉरी सिंग्युलर आहे का प्लुरल आहे? एकटा आहे का अमित, एकटा सुमित आहे का? नाही आहेत, ते दोघं एकत्रित काहीतरी क्रिया करतायत ना. मग अशी गीता एकटी क्रिया करत होती, स्मिता एकटी क्रिया करत होती. आता अमित आणि सुमित एकटे एकटे वेगळी क्रिया करत नाहीयेत. अमित आणि सुमित एकत्रितरित्या कर्ता दाखवलाय आपण. मग एकत्रितरित्या कर्ता असेल अमित अँड सुमित, अँडच्या अँड या कंजक्शनना जोडलेला, तर तो एकवचनी झाला का बहुवचनी झाला? सिंग्युलर का प्लुरल? व्हेरी गुड, प्लुरल आहे, दोघं जण आहेत. मग प्लुरल थर्ड पर्सनचा असेल तर पुढे काय येतं एम is R मधलं? Are. Very good. So Amit and Sumit are playing football. Last सोडवलंय का बघा. Indian cricket team dot dot practicing in the stadium. आता कर्ता सापडतोय का? इंडियन करताय, क्रिकेट आहे का टीम आहे, असा प्रश्न जर पडला असेल तर कर्ता ओळखण्याची सिंपल ट्रिक आहे. पहिल्यांदा व्हर्ब शोधा. काय व्हर्ब आपलं? प्रॅक्टिस, बरोबर आहे, व्ही फोरच्या फॉर्म मध्ये आहे. आता प्रश्न विचारा, हु is practising? कोण प्रॅक्टिस करतोय? इंडियन प्रॅक्टिस करतोय, क्रिकेट प्रॅक्टिस करतोय, टीम एकटा प्रॅक्टिस करतोय का इंडियन क्रिकेट टीम एक सलग प्रॅक्टिस करते? Very good. Indian cricket team हा एकत्रितरित्या अख्खाच्या अख्खा काय आहे आपला सब्जेक्ट आहे.
आता मला प्रश्न आहे की नाव आलेलं आहे त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल, स्वतःबद्दल बोलताना आपण नाव घेत नाही, पुढच्याशी बोलताना पण नाव घेत नाही जनरली आपण, किंवा प्रोनाऊन काहीतरी वापरतो यू वगैरे त्याच्यानंतर, म्हणजे हा थर्ड पर्सनचा कर्ता आहे. आता प्रश्न आहे सिंग्युलर का प्लुरल? Think about it. बऱ्याचदा असं कन्फ्युजन होतं आपलं की टीम आहे, मग टीममध्ये दहा अकरा जण आहेत, आता क्रिकेट टीम असल्यामुळं मग अकरा जण आहेत तर मग अकरा जण करते. नाही, they are working as a unit. एकत्रितरित्या आपण त्यांना टीम म्हणतो आहोत आणि जेव्हा ते एकत्रितरित्या एक युनिट म्हणून काम करतायत तेव्हा कर्ता कसा असणार आहेत ते? सिंग्युलरचा करतायत. एक युनिट म्हणून आपण बघतोय, टीम म्हणून बघतोय, टीम काहीतरी करतीये. याच्याऐवजी मी कर्ता जर समजा वापरला नाही इंडियन प्लेयर्स, तर अनेक जणांबद्दल बोलतोय, मग ते कुठे जातील? प्लुरलमध्ये. ॲज अ युनिट ते काही करतायत असं मला सांगायचं नाहीये, पण जेव्हा मी इंडियन क्रिकेट टीम म्हणतो तेव्हा ॲज अ युनिट ते काहीतरी करतायत असं मी बोलत असतो. क्लिअर आहे? लक्षात येतंय? म्हणजे हा कर्ता कुठला झाला? सिंग्युलरचा. मग आता थर्ड पर्सन सिंग्युलरच्या पुढे एम is R मधलं काय येणार? व्हेरी गुड, जमलंय तुम्हाला, इज येणार आहे. I hope तुम्हाला हा मुद्दा क्लिअर झालाय. याच्याऐवजी आणखीन एक मजा, फक्त शेवटचं वाक्य घेतो. I P L teams, ह्याच्या पुढे काय रे वापरायला एम is R मधलं? I P L teams. Pause करून विचार करा. मिळालं उत्तर? व्हेरी गुड, मिळालेलं असणार आहे. I P L teams म्हणले, आता एका टीम बद्दल नाही बोलत आहे, टीम्स एस लावला, अनेक टीम्स बद्दल बोलतोय, अनेक टीम एकत्रित येऊन एकत्रितरित्या काहीतरी काम करतायत, यामुळं इथं प्लुरल करताय. टीम्स झालंय ना, मग प्लुरल असेल तर I P L टीम्सच्या पुढे एम is R मधलं काय लागेल? थर्ड पर्सन प्लुरलचा पुढं काय लागतं? टू बीचं रूप आर लागतं. So I P L teams असेल तर काय होणार आहे? I P L teams are practicing वगैरे वगैरे, ते पुढचं आपलं आहे. I hope तुम्हाला हा मुद्दा क्लिअर झाला असेल. पटकन रिवाइज फक्त करूयात. आपल्याला दोन गोष्टी लक्षात काय ठेवायच्या आहेत. याचा यूज काय यूज होतो याचा, तर पहिला यूज आहे याचा तो म्हणजे प्लॅन, फ्युचर प्लॅन दाखवणं. आणि पहिला खरं तर हा पहिला म्हणायला पाहिजे कारण हा महत्वाचा यूज आहे. तो कुठला आहे की आत्ताची क्रिया, करंट ऍक्शन असं जेव्हा सांगायचं असेल, वर्तमानात चालू क्रिया, आत्ताची म्हणण्यापेक्षा मी काय म्हणतो चालू क्रिया, तर आपल्याला हा काळ वापरायचा आहे. आणि दुसरं स्ट्रक्चर काय आहे याचं, एस प्लस टू बी ची कुठली रूपं घेतो आपण, एम किंवा इज किंवा आर, त्यानंतर व्हर्बचं I N G form, ह्याला V plus I N G म्हणतात काही ठिकाणी, किंवा मी मगाशी म्हणलं तसं व्ही फोर, आणि शेवटी गरज असेल तर ऑब्जेक्ट. प्रत्येक वाक्यात गरज नसते.
कळालं असेल का? नसेल कळाला तर सांगा मला, आपण पुन्हा एखादा व्हिडिओ करूया ज्याच्यातून तुमच्या शंकांचं निरसन करता येईल. पण पुन्हा एकदा वॉर्निंग आहे, first person, second person, third person नीट समजून घ्या, वर्ब, सब्जेक्ट, ऑब्जेक्ट नीट समजून घ्या, बी ह्या व्हर्बची थोडीशी माहिती व्यवस्थित घ्या. लिंक्स आहेत, सगळं करून दिलेलं आहे तुम्हाला, फक्त खाली तीन लिंक्सवर जावा, समजलं नसेल तर ते पहा आणि पुन्हा हा व्हिडिओ पहा, आणखी व्यवस्थित समजेल. Thank you.